नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C made सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे की सर अप्रोच बॅच जॉईन करू की theme based rapid revision content batch join करू. तर त्या संदर्भामध्ये अं, दोघांचं डिफरन्शिएशन काय, दोन बॅचमध्ये नेमका फरक काय, बऱ्याच जणांचा गोंधळ झालाय की दोन्ही सारख्याच बॅच आहेत का. तर बघा, Right Logical Approach म्हणजे ठोकताळे या नावानं जे आपण मागच्या वर्षी बॅच चालू केली होती, तर ती बॅच प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सच्या माध्यमातून लॉजिकली एमपीएससीचे प्रश्न कसे सोडवावेत त्यासाठीची बॅच आहे. त्यामुळे ती कम्प्लिटली एक वेगळी बॅच आहे, त्याच्यामध्ये आपण कंटेंट शिकवत नाही. आणि theme based rapid revision content batch जी आहे त्याच्यामध्ये आपण सिलेबस किंवा प्रॉपर कंटेंट त्याच्यामध्ये आपण शिकवतो, त्यामुळे ती एकदम वेगळी बॅच आहे. तर ह्या दोन बॅचच्या संदर्भामध्ये कोणती बॅच कोणी जॉईन करावी, मला असं वाटतं की अं, सगळ्यांसाठी मस्ट जी बॅच आहे ना ती आहे Right Logical Approach किंवा ठोकताळे बॅच. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच वेळेला आपण अभ्यास करूनही आपल्याला काय होतं की पाहिजे तेवढे मार्क पडत नाहीत किंवा आपल्या मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नाही. त्याचं कारण असं असतं की आपण कधीही पेपर सोडवताना एका सर्टेन वेच्या पद्धतीच्या पलीकडे आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत नाहीत. म्हणजेच काय तर जिथं आपलं नॉलेज कमी पडतं त्या प्रश्नाला आपण बऱ्याच वेळेला चुकतो. तर जिथं आपलं नॉलेज कमी पडतं, जिथे डायरेक्टली इन्फॉर्मेशन प्रश्न सुटत नाही, तो प्रश्न लॉजिकली कशी सोडवायचा किंवा त्या प्रश्नामध्ये एखादी हिंट दिलेली असते ती कशी शोधायची आणि योग्य उत्तरापर्यंत जाण्याचा प्रयत्न कसा करायचा, या संदर्भातली सगळी चर्चा आपण एमपीएससीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स घेऊन जी करतो ती आहे Right Logical Approach batch किंवा ठोकताळे बॅच. ही सगळ्यांसाठी का मस्ट आहे, कारण ज्यांनी अभ्यास केलेला आहे ऑलरेडी, ज्यांनी अभ्यास केला आहे आणि जे परीक्षा देत आहेत याचा अर्थ पाहिजे ती पोस्ट भेटलेली नाहीये, आणि मग त्यांना मार्कांची इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी परत ह्याच बॅचचा फायदा होणार आहे. दुसरा जो वर्ग आहे की ज्यांचा अभ्यास कमी आहे किंवा कंटेंट कमी पडतं किंवा बिगिनर्स आहेत, एक दोन वर्ष झाले तयारी करताय, एक दोन वर्षामध्ये आपण कंटेंट खूप जास्त गॅदर करू शकत नाही किंवा त्याला लिमिटेशन्स आहेत, काही काही गोष्टी ओव्हर the period वेळेच्या नंतरच ते आपल्यामध्ये येत असतात. मग ते जे आपले लिमिटेशन्स आहे कंटेंटच्या बाबतीमधलं, त्याला कसं ओव्हरकम करायचं, तर त्याला ओव्हरकम करण्यासाठी किंवा त्यातून जास्तीत जास्त आउटपुट मिळवण्यासाठी आपल्याला परत तेच Right Logical Approach ठोकताळे किंवा ज्याला आपण म्हणतो की प्रश्न सोडवण्याचा योग्य मार्ग, किंवा त्याला मी अजून बरेचसे काही काही नावं दिलेली आहेत, तर ते यासाठी की त्याच्यामध्ये तुम्हाला जे ऑलरेडी तुमचे प्रश्न बरोबर येणार आहेत त्याच्या पलीकडे जाऊन दोन तीन प्रश्न, चार पाच प्रश्न जे तुम्हाला अपेक्षा आहे की माझे बरोबर यावे आणि दहा मार्कांपर्यंत एक वाढ व्हावी, तर त्या संदर्भात परत तीच बॅच तुम्हाला फायद्याची राहणार आहे, Right Logical Approach. आता थीम बेस्ड बॅच जी आहे, ऍक्च्युली त्याची जी कन्सेप्ट होती ती अशी होती की बऱ्याच वेळेला आपण बघतो एक तीस टक्के सिलेबस असा असतो की ज्यातून सत्तर टक्के प्रश्न येतात, म्हणजे तो महत्वाचे टॉपिक्स असतात प्रत्येक विषयाचे.
आणि सत्तर टक्के सिलेबस असा असतो ज्यातून फक्त तीस टक्के आपल्याला प्रश्न बघायला मिळतात. हे बऱ्यापैकी परीक्षेमध्ये लागू होतं. तर जो तीस टक्के सिलेबस आहे ज्याच्यावर सत्तर टक्के प्रश्न एक्सपेक्टेड आहेत, अशा प्रश्नांना टॅकल करण्यासाठी आपल्याकडं त्या त्या टॉपिक्स बद्दल एक अप्रोप्रिएट कंटेंट असलं पाहिजे. अप्रोप्रिएट यासाठी की खूप जास्त करूनही फायदा नाही आणि खूप कमी करूनही फायदा नाही. तर त्या त्या विषयांच्या त्या त्या टॉपिक्स एक अप्रोप्रिएट कंटेंट देण्याचा प्रयत्न ह्या बॅचमधून आहे. आणि ते कंटेंट देत असताना असं अपेक्षित आहे की एकदा का तुम्ही तो टॉपिक आपल्या बॅचमधून कव्हर केला तर परत त्या टॉपिकसाठी तुम्हाला इतर कुठलंही कंटेंट वापरण्याची गरज पडू नये अशी अपेक्षा आहे. तर ती कम्प्लिटली सिलेबसला धरून कंटेंटसाठीची बॅच असणार आहे आणि त्याचा मेन फोकस येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि येणारी संयुक्त पूर्व परीक्षा जी जूनमध्ये आहे या दोन्ही परीक्षांसाठीच असणार आहे. याच्यामध्ये एन्शियंट मिडायवलचे जे काय विषय टॉपिक्स तर ते आपण खूप जास्त डिटेलमध्ये कव्हर करतोय, त्यासाठी तुम्हाला वेगळं काही वाचायची गरज पडणार नाही. एन्व्हायरमेंटसाठी पण परत काही वेगळं वाचायची गरज पडणार नाही. सायन्स, जनरल सायन्सचा जो विषय आहे त्यात आपण कमीच टॉपिक घेणार आहोत. पॉलिटीमध्ये कमी टॉपिक घेणार आहोत. कमी म्हणजे जे तीस टक्के मी बोललो ना तुम्हाला की तीस टक्के सिलेबस, तर तो तीस टक्के आपण याच्यामध्ये फोकस करणार आहे. पण एन्शियंट मिडायवल आणि एन्व्हायरमेंट आणि अजून थोडेफार असे काही जे एरियाज आहेत जिथे आपल्याला की खूप स्कॅटर्ड कंटेंट आहे की एका जागी कुठं दिलेलं नाहीये, स्टेट बोर्ड म्हणा किंवा एखादं मार्केटमध्ये चांगलं पुस्तक अवेलेबल नाहीये, आहेत तर ते खूप बल्की पुस्तक आहेत, मग तिथे तुमचा वेळ वाचून कमीत कमी वेळेमध्ये म्हणजे आठ दहा तासामध्ये तुम्हाला तो टॉपिक खूप चांगल्या पद्धतीने तयारी करता यावी या अनुषंगाने त्याचा आपण फ्रेम केलेला आहे. आणि या कंटेंट बॅचमध्ये वेगळे सोर्सेस म्हणजे जसं स्टेट बोर्ड असेल किंवा इंटरनेटवर सर्च करून असेल, इकॉनॉमिक सर्वे असेल, इकॉनॉमीच्या बाबतीमध्ये शिवाजी युनिव्हर्सिटीचं काही कंटेंट असेल, आपल्या यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटीचं काही कंटेंट असेल, दत्त सुंदरम सारखा एक सोर्स आहे, इकॉनॉमिक सर्वे महाराष्ट्राचा आहे, इंडियाचा आहे, इव्हन इंडिया एअर बुक पण आपण सिलेक्टिव्हली बऱ्याच ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये मात्र जे करंट अफेअर्स घेणार आहे आपण ते सगळं कव्हर होणार नाही. जे आपली ऑलरेडी वेगळी बॅच चालू आहे करंट अफेअर्सची, त्यातलं महत्वाचं जे जे मला वाटतं येणाऱ्या परीक्षांच्या अनुषंगानं तेवढंच आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार. याच्या व्यतिरिक्त अजून कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला मेसेजच्या द्वारे किंवा फोनच्या द्वारे माझ्याशी चर्चा करू शकता किंवा त्याबद्दलचे डाऊट तुम्ही क्लिअर करू शकता. याविषयीची सगळी माहिती तुम्हाला ॲप्सवर वेळोवेळी दिली जाते. त्यानंतर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरही दिली जाते. तर तुम्ही जे लोक टेलिग्राम चॅनलला जॉईन नाहीत त्यांनी पहिले टेलिग्राम जॉईन करा. बरेचसे नोटिफिकेशन्स किंवा बऱ्याचशा सूचना वगैरे आपण टेलिग्रामवर देत असतो, कारण बऱ्यापैकी स्टुडंट जे आपले प्रॉपर क्लास टू बॅचचे स्टुडंट्स आहेत ते टेलिग्रामला जॉईन आहेत, त्यामुळं तिथे एकदा मेसेज दिला की तो सगळ्यांपर्यंत पोहोचता. आणि ॲपची लिंक असेल, टेलिग्रामची लिंक असेल, मी सगळी तुम्हाला वेबसाईटची लिंक असेल ती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. Right, so thank you very much.